shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्री मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात मध्ये. जय भवानी कॉलनी माधवबाग परिसरात अज्ञात चोरट्याने एका युवकाच्या चारचाकी वाहनाची काच फोडून नुकसान केले. तसेच पाणी फिल्टर युनिट मशीनवर रोकड मिळून एकूण बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओमकार संतोष गौडार यांनी फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीनुसार चोवीस जून रोजी रात्री दहा ते पंचवीस जून रोजी सकाळी सव्वा सात या कालावधीत ही चोरी झाली. त्यांची चार चाकी ही जय भवानी कॉलनी येथे पार्क करण्यात आली होती. चोरट्याने चार चाकीची काच फोडून नुकसान केले. तसेच पाणी फिल्टर रिचार्ज युनिट मशीन व त्यातील सहा हजार रुपये रोकड असा बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. शहरातील पुणे एस टी बस स्थानकासमोरील हिंदवी ट्रॅव्हल्सच्या शेजारील परिसरात विशेष पथकाने कारवाई करत पाच जणांवर मुंबई जुगार अधिनियम अंतर्गत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. सदर संशयित बेकायदेशीररित्या तीन पत्त्यांचे जुगार खेळताना आढळून आले असून त्यांच्याकडून एकूण एक लाख नऊ हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास करण्यात आली. फैरोज सुलेमान खान, सलमान सलीम सय्यद, रियाज मुस्ताक सय्यद, आयाज खान शेर खान, च मोशन अफजल पठाण अशी पकडलेल्या जुगारांची नावे आहेत. पंढरपूरची आषाढी वारी आली की वारकरी गळ्यात टाळ अडकवून विठुरायाचं नाम घोष करीत पंढरपूरकडे जातात. राज्यभरातील वारकऱ्यांच्या गळ्यात अडकवलेला टाळ हा अहिल्यानगरमध्ये तयार झालेला असतो. टाळ तयार करण्याची नगरमध्ये एकशे पंचवीस वर्षांची जुनी परंपरा आहे. राज्यातील वारकरी कोणत्याही जिल्ह्यातील असला तरी त्याच्या गळ्यातील टाळ मात्र नगरीच असतो. हे विशेष. आषाढी वारीत हातात भगवी पताका, गळ्यात टाळ घेऊन वारकरी पंढरपूरकडे दाखल होतात. तिथे गुंजणारा टाळांचा नाद हा खास नगरमध्ये तयार केलेल्या टाळांचा असतो.
शहरातील मार्केट यार्ड परिसरात बेशुद्ध अवस्थेत आढळून आलेल्या पेडगाव येथील रहिवासी रामदास ज्ञानदेव म्हस्के यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. पहाटे अडीच वाजाच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रामदास म्हस्के हे शहरातील भुसार मार्केट यार्ड बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. तातडीने घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या मदतीने त्यांना तेथील जिल्हा प्रशासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असतानाच त्यांच्या प्रकृतीत सुधारणा न होता मृत्यू झाल्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाने पोलिसांना दिली. प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी ठेवण्यात आल्याची माहिती मिळाल्यानंतर विशेष पथकाने माळीवाडा बस स्थानकाजवळील सारंग पान स्टॉल, क्लासिक पान स्टॉल येथे छापा टाकत तीन संशयित आरोपांना पकडले. या कारवाईत एकूण चार हजार पाचशे बावन्न रुपयांचा विविध ब्रँडचा गुटखा जप्त करण्यात आला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार शहरात गस्त घालत असताना अधिकाऱ्यांनी मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी पंचाना घेऊन छापा टाकला. shaharachi khabarbat मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.